जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, एक्सरेसह अन्य सुविधा उपलब्ध. मनाली ते रोहतांग हा 74 किलोमीटरचा रस्ता टनेलमुळे 9.2 बनलाय. या अटल टनेलमधून रोमहर्षक प्रवास करण्याचा अनुभव सोलापूरचे माजी नगरसेवक तथा सोलापूर BRS पक्षाचे स्थानिक नेते नागेश वल्याळ यांनी अनुभवला. नागेश वल्याळ व त्यांच्या कुटुंबियांनी सोमवारी मनाली ते रोहतांग येथे जाताना अटल टनेलमधून प्रवास करण्याचा भाग्यशाली योग आला. माजी पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी 3 जून 2000 साली अटल टनेलची घोषणा केली होती. आज सुमारे 25 वर्षांनी या टनेलचं काम पूर्ण होऊन लोकांना रहदारीसाठी खुला झालाय. या अटल टनेलची एकूण लांबी 9.2 किलोमीटर असून तो भारतातील सर्वात लांब टनेल म्हणून नावारूपाला आलाय. या अटल टनेलमुळे मनाली ते रोहतांग 74 किलोमीटरचा मार्ग 44.1 किलोमीटरने कमी झालाय. या टनेलमुळे लोकांचा 24-24 तासाचा अनेक अडथळ्यांचा अपघातग्रस्त व जीवघेणा खडतर प्रवास आता संपुष्टात येऊन अत्यंत आनंददायी व कमी वेळेत इच्छित स्थळी पोहोचण्याचा मार्ग सुकर झाला. या टनेलमधून प्रवास करताना मी अक्षरशः हर्षभरित झालो असं नागेश वल्लाळ यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. भारताच्या इंजिनियरांनी आपल्या प्रचंड बुद्धिमत्तेने व कौशल्याने एक अतर्क्य इतिहास घडवलाय. आज मला त्याचा सार्थ अभिमान वाटतोय. माझा भारत खरोखरच महान आहे याची प्रचिती आली असं गौरवोद्गार त्यांनी काढलेत.
मी आणि माझी फॅमिली गेल्या 5 दिवसापासून वैष्णोदेवी, जम्मू, त्याचप्रमाणे मनाली ह्या भागासाठी हॉलिडेसाठी आले असता काल एक चांगला प्रसंग आणि एक चांगला अनुभव या ठिकाणी पाहायला मिळाला. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचं जे 25 वर्षापूर्वीचं स्वप्न होतं की मनाली ते रोहतांग हा 72 किलोमीटरचा डोंगराळी भाग हा मोठ्या प्रमाणात दरी डोंगर ह्यातून रस्ता गेलेला होता आणि ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्लाइड्स होत होते आणि हे होत असताना इथले प्रवासी असतील किंवा ट्रान्सपोर्टेशन असेल हे 2-2 दिवस हे एक एक 24 तास अडकून पडायचे. त्यावेळेस या संकल्पनेत घेऊनच अटलजींनी त्यावेळेस हे टनल बनवायचं, भुयारी मार्ग बनवायचा हा प्रकल्प हातात घेतला होता आणि हा आता पूर्णत्वाला आला आहे आणि आता लोकांसाठी उघडं केलं गेलं. गेल्या वर्षापासून आता मोठ्या प्रमाणात इथं रहदारी चांगली वाढली आहे आणि आता तो जो काल प्रदीर्घ काळ लागायचा प्रवासात आणि ह्या सगळ्या घटना घडायची, आता ते घटना न घडता आता मिनिमम 2 तासात किंवा 2.25 तासात आपण हा पूर्ण यात्रा करू शकतो आणि प्रवास करू शकतो. आणि यामधून एक चांगला अनुभव असा आला की ह्या 9 किलोमीटरचा टनल जो आहे हा भारतातला सर्वात मोठा टनल भुयारी मार्ग म्हणावा. आणि ह्या मार्गाद्वारे मी जात असताना मला प्रचंड अभिमान वाटला की भारताच्या इंजिनियर असतील किंवा भारताच्या ज्या काही या लोकांनी या टनलसाठी काम केलं, खरं मी भारतीय वासी म्हणून मला फार अभिमान आहे. आणि या हिमालयाच्या पहाडीत असे अवघड कामंसुद्धा ह्या लोकांनी करून दाखवतात आणि अटलजींचा हा स्वप्न पूर्ण करून या 25 वर्ष प्रदीर्घ कालानंतर हा प्रवास आणि करत असताना अभिमान वाटला. मी या एवढंच आपल्याला विनंती करेन, आपण सुद्धा येणाऱ्या काळात व्हिजिट करावा, अटल टनल आपण सुद्धा बघावा आणि जो देश प्रगतीपथावर चाललाय त्याचा एक नमुना म्हणून आपण याकडे पाहावा अशी विनंती करतो.